नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर रब्बी पिकाची ई पिक पाहणी आता सुरू झालेली आहे. तर ई पिक पाहणी लवकरात लवकर करून घ्या. तर ई पिक पाहणीची जी काही लास्ट तारीख आहे ते 15 जानेवारी आहेत. तर रब्बी पीक विमा जर तुम्ही भरलेला असेल तर सर्व शेतकरी बांधवांना जर पीक विमा भरपाईची रक्कम जर पाहिजे असेल तर ई पिक पाहणी करणे आवश्यक आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ई पिक पाहणीची ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. तर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर हे जे काही अपडेट व्हर्जन इथं आलेलं आहे. त्यानंतर तुमचा महसूल विभाग त्यावरती सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये तुमचा जो काही विभाग आहे ते विभाग तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. फॉर एक्झाम्पल तुमचा अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे, तुमचा जो काही विभाग आहे ते विभागावरती तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर आपला अमरावती विभाग येते तर आपण अमरावती विभागावरती क्लिक करणार आहे. या ॲरोवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ओपन होईल. तर इथून तुम्ही नवीन नोंदणी, त्याचप्रमाणे पहिले जर नोंदणी केलेली असेल तर त्यामध्ये पेरे कशा प्रकारे चढवले आहेत ते सुद्धा पाहता येणार आहे. तर शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून इथं जे की समाविष्ट करायचं आहे. तर इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला थोडं लोडिंग घेईल. तर यानंतर इथं जे काही ॲप्लिकेशन आहे, जर तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल तर हे ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन नवीन व्हर्जन याचं डाउनलोड करून घ्या. तेव्हाच हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इथं वर्क करेल. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. खातेदाराचे नाव, सांकेतिक 4 क्रमांक दिसेल. त्यानंतर नवीन नोंदणी जर करायची असेल तर नवीन खातेदार नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. डेमोसाठी आपण इन्फॉर्मेशन भरत आहे. तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, गावाचं एखादं नाव सिलेक्ट करायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा जो काही सर्वे नंबर आहे इथून सर्च करायचा आहे, मधले नाव, आडवे नाव सर्च केल्यानंतर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं जे काही नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं ॲटोमॅटिकली बाहेर येऊन जाल. त्यानंतर खातेदार नोंदणी यावरती क्लिक करायचं आहे. तर एखाद्या डेमोसाठी आपण कोणाचं एखादं सिलेक्ट करून घेऊ. सांकेतिक विसरला यावरती क्लिक करून त्याचा सांकेतिक नंबर इथं ज्या टाकून घ्यायचा आहे. सांकेतिक नंबर इथंच तुम्हाला दिसेल. सांकेतिक विसरला ज्या इथं शेतकऱ्याचे नाव आल्यानंतर इथं तुम्हाला यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डायरेक्टली आपण त्यामध्ये लॉग इन झालेलो होतो आता. तर इथून तुम्ही तुमच्या झाडेसुद्धा चढू शकता सातबाऱ्यावर. जर बोरवेल विहीर चढवायचं असेल तर ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता पिकाची माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही ते सुद्धा पाहणार आहे. तर इथे ज्या शेतकऱ्याचं तुम्ही करता डेट तुम्हाला इथे दिसेल, त्यांचं नाव वगैरे दिसेल, खाते क्रमांक इथे सिलेक्ट करायचा आहे, ॲटोमॅटिकली तिथे येऊन जाईल व गट क्रमांकसुद्धा येऊन जाईल. तुमचा हंगाम इथं सिलेक्ट करायचा आहे. तर आता खाते क्रमांक आणि गट क्रमांक आपण सिलेक्ट करून घेऊया. सिलेक्ट केल्यानंतर खाली त्यांचे जे काही टोटल खाते क्रमांक आणि सर्वे नंबर ॲटोमॅटिकली तिथं येऊन जाईल. ज्या शेतकऱ्यांचं नावानं असेल तेवढ्या जमीन. त्यानंतर क्षेत्रसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला टोटल हंगाम दिसेल. तर आता आपला रब्बी आहे तर इथं आपण रब्बी इथं सिलेक्ट केलेला आहे. तर खाली यायचं आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर पिकाचा वर्ग, तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येते पिकाच्या वर्गामध्ये काय टाकायचं आहे, एक पीक टाकायचं आहे, बहुपीक. जर तुमच्या शेतामध्ये गहू असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल तर बहुपीक सिलेक्ट करा, किंवा तुमच्या शेतामध्ये एकच पीक असेल म्हणजे हरभराच असेल फक्त एकच पीक सिलेक्ट करा. तर इथं आपण जे आहे इथं बहुपीक म्हणजे मिश्र पीक यावरती जे सिलेक्ट करायचं आहे. मुख्य पीक, आता तुमच्या शेतामध्ये काय आहे तर इथं तुम्हाला हरभरा आहे, हरभरा इथे सिलेक्ट करा. त्याचं जे काही क्षेत्र आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. 0.1 एकर टाकायचं असेल तर 0.40 टाका. डेट टाकायची आहे लागवडीची, कधी केली होती तुम्ही, तर डेमोसाठी आपण इन्फॉर्मेशन भरत आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं पुन्हा आपलं जे काही क्षेत्र आहे ते टाकायचं आहे पिकाचा. त्यानंतर सोयाबीन आपण जे काही हरभरा इथं टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जे काही शेतामध्ये लावलेलं आहे, फॉर एक्झाम्पल भुईमुंग असेल, जे काही टाकलेलं असेल त्याची डेट इथं सिलेक्ट करून घ्या, जे काही लागवडीची डेट आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर आता हे महत्त्वाचा पॉईंट आहे जलसिंचनाचे साधन. आता जे काही तुम्ही इथून चढवाल, जर तुमचा कोरडवाहू असेल तर कोरडवाहू सिलेक्ट करा, खाजगी कालवा असेल, सरकारी कालवा असेल, कूपनलिका असेल, बोरवेल असेल, त्यानंतर विहीर असेल, तलाव असेल, बंधारा असेल, जलसिंचनाचे उपसा सिंचन असेल, कालवा उपसा सिंचन असेल, सहकारी उपसा सिंचन असेल, अन्य सर्वमधील विहीर असेल. म्हणजे दुसऱ्याच्या शेतामधून जर तुम्ही विहिरीचं पाणी घेत असाल तर ते तुम्हाला इथं द्यायचं आहे. नदी असेल, नाला असेल, शेततळे असेल, बहुशेततळे असेल किंवा अन्य सर्वमधील विहीर जे काही असेल, बावडी असेल म्हणजे कूपनलिका, तर असे कोणतंही तुम्हाला जे काही सातबारावर चढवायचं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जलसिंचनाची पद्धत इथं काही कोरडवाहू असल्यामुळे जर तुम्ही खाजगी कालवा असेल तर तुम्हाला इथं ऑप्शन येईल की तुषार सिंचन आहे की ठिबक सिंचन आहे, कोणतं एक सिलेक्ट केलं तर चालेल. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तर इथं थोडं लोडिंग येईल. त्यानंतर इथून e pik pahani तुमचे जे काही संपूर्ण चार्ट आहे तुमच्या एरियामधला ते तुम्हाला इथे दिसेल, तुमची शेती कुठपर्यंत आहे काय आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. तर इथं थोडा वेट करा. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की ई पीक पाहणी करताना जर चुकी झाली तर ते दुरुस्त करता येते का, तर ते चुकी दुरुस्त करता येणार आहे तुम्हाला. तर प्रायव्हसीसाठी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची ई पीक पाहणी तर सक्सेसफुली होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची ई पीक पाहणी आता करू शकता, जे की तुम्हाला शेतामध्ये जाऊन लाईव्ह लोकेशनमध्ये करायचं आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.